जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील कापसाचे बाजारभाव 11 मार्च 2019चे ऑनलाईन पद्धतीने पाहूयात गुजरातचे कापसाचे बाजारभाव. गुजरात अहमदाबाद धकोंदा आवक आहे 45 टनची, जास्तीचे बाजारभाव 5615 रुपये. पुढील बाजारभाव गुजरातच्या अहमदाबाद ढोलका येथील आहेत. आवक आहे 160 टनची, जास्तीचे बाजारभाव 5690 रुपये. आपणास कापसाच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली पाहावयास मिळेल. गुजरातच्या अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 84.100 टनची, जास्तीचे बाजारभाव 5690 रुपये. पुढील बाजारभाव अमरेली बक्सर येथील आहेत. आवक आहे 2.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 5435 रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक 1.420 टनची, जास्तीचे बाजारभाव 5610 रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव आवक आहे 36 टनची, जास्तीचे बाजारभाव 5540 रुपये. अरावली भिलोडा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1 टनची, जास्तीचे बाजारभाव 5575 रुपये. अरावली धनसुरा येथील बाजारभाव आवक आहे 2 टनची, जास्तीचे बाजारभाव 5300 रुपये. बनसंकट अमीरगड येथील बाजारभाव आवक आहे 2 टनची, जास्तीचे बाजारभाव 5775 रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव आवक आहे 100 टनची, जास्तीचे बाजारभाव 4900 रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे 1 टनची, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. भावनगर येथील बाजारभाव आवक आहे 19.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 5635 रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 5240 रुपये. बोटाड हळद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 490.600 टनची वर जास्तीचे बाजारभाव 5760 रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव आवक आहे 179.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 5518 रुपये. गुजरात छोटा उदयपूर बोडेली हळद येथील बाजारभाव आवक आहे 62.270 टनची, जास्तीचे बाजारभाव 5515 रुपये. छोटा उदयपूर बोडेली कालेदिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 118.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 5518 रुपये. पुढील बाजारभाव बोडेली मोडसार येथील आवक आहे 8.700 टनची, जास्तीचे बाजारभाव 5517 रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6.400 टनची, जास्तीचे बाजारभाव 5645 रुपये. जामनगर ढोल येथील आवक आहे 6 टनची, जास्तीचे बाजारभाव 5250 रुपये. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 24.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 5510 रुपये. पुढील बाजारभाव जुनागड येथील पाहूयात. आवक आहे 9.800 टनची, जास्तीचे बाजारभाव 5560 रुपये. मेहसाणा बेकरजी येथील बाजारभाव आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 5225 रुपये. मेहसाणा उनवा येथील बाजारभाव आवक आहे 39.100 टनची, जास्तीचे बाजारभाव 5755. मोरबी बाकानेर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 5605. मोरबी येथील बाजारभाव आवक आहे 16.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 5445 रुपये. मोरबी हलवद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 15.160 टनची, जास्तीचे बाजारभाव 5670 रुपये. राजकोट धोराजी येथील बाजारभाव आवक आहे 5.400 टनची, जास्तीचे बाजारभाव 5455. राजकोट गोंडल येथील बाजारभाव आवक आहे 101.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 5545. राजकोट जासना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 50 टनची, जास्तीचे बाजारभाव 5655 रुपये. पुढील बाजारभाव राजकोट येथील पाहूयात. आवक आहे 230 टनची व जास्तीचे बाजारभाव आहेत 5695 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.